Doctor Shrikant Shinde foundation, Pe friends library आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका व डोंबिवली एका सांस्कृतिक परिवार यांच्या संयुक्त विद्यमानाने भारतातील आगळावेगळा असा पुस्तक आदान प्रदान सोहळा आज ह.भ.प. सावळाराम महाराज डोंबिवली पूर्व येथे पार पडला. या सोहळ्याचे प्रमुख मान्यवर उद्योगमंत्री, मराठी भाषा मंत्री, महाराष्ट्र राज्य उदयजी सामंत यांच्या हस्ते या सोहळ्याचे उद्घाटन पार पडले. या सोहळ्यात किमान 4.5 लाख पुस्तकं या ठिकाणी आपणा सर्वांना पाहायला मिळतील. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, डोंबिवली आमदार तथा भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण, कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त इंदुराणी जाखड, कल्याणचे पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 अतुल झेंडे, आमदार राजेश मोरे, आगरी युथ फोरमचे अध्यक्ष गुलाब वझे, तसेच प्रख्यात मराठी अभिनेत्री ऐश्वर्याताई नारकर, कार्यकारी अभियंता कल्याण डोंबिवली महानगरपालिका रोहिणी लोकरे, पे लायब्ररीचे सर्वेसर्वा पुंडलिक पे आदी अनेक मान्यवर आणि शिवसेना भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुस्तक आदान प्रदान प्रदर्शन आणि डोंबिवली ग्रंथ प्रदर्शन व विक्री दिनांक 17 जानेवारी ते 26 जानेवारी या दरम्यान सकाळी 9 ते रात्री 9पर्यंत नागरिकांसाठी सुरू असणार आहे. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी आपली उपस्थिती लावली.
महाराष्ट्राची संस्कृती आणि विशेषतः मराठी भाषा जपण्याचं काम या संस्थेच्या माध्यमातून होतं आहे. मी खरोखरच मराठी भाषेचा मंत्री म्हणून त्यांचं मनापासून कौतुक करतो आणि मी देखील खात्याचा मंत्री झाल्यानंतर गेल्या 10-15 वर्षाचा स्वतःहून आढावा घेतला. त्याच्यामध्ये असा कार्यक्रम कुठं होतो आहे हे मला बघायला मिळालं नाही आणि म्हणून मला या सगळ्या संयोजकांना खरं तर मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत. त्यांच्याशी चर्चा करून मग मी नंतर आपल्याशी बोलणार होतो, परंतु माझा प्रस्ताव या संस्थेला एक शासन म्हणून असा आहे की ज्या ज्या ठिकाणी मराठी विश्वसंमेलन होतात त्या ठिकाणी शासनाला या सगळ्या मंडळींनी जर सहकार्य केलं तर हा अदलाबदलाचा जो कार्यक्रम आहे पुस्तकाचा हा महाराष्ट्राभर जाऊ शकतो. महाराष्ट्राभर या संस्कृतीला फार मोठी ताकद मिळू शकते आणि म्हणून संस्थेला मी विनंती करणार आहे की त्याची मुहूर्तमेढ या विश्व मराठी संमेलनापासून जर पुण्यामध्ये त्यांनी रोवली तर या सगळ्या संस्कृतीचा फायदा हा महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला होईल, मराठी विद्यार्थ्यांना होईल, महाराष्ट्रातल्या जनतेला होईल. आणि म्हणून ज्या ठिकाणी हे तर नववं वर्ष आहे, आठवं नवं वर्ष आहे, परंतु माझी त्यांना विनंती आहे की विश्व मराठी संमेलनामध्ये त्यांनी हा जर कार्यक्रम केला तर त्याच्यावर खर्चाचा बोजा काय त्यांच्यावर येणार नाही. मराठी भाषा म्हणून आम्ही सगळे करू, परंतु एखादी संस्था किती ताकदीचा कार्यक्रम मराठीसाठी करतं हे नुसत्या महाराष्ट्राला नाही तर देशाला आणि जगाला कळेल.
आपण सगळं मराठी भाषेबद्दल बोलतो, मराठी भाषेच्या संदर्भात करतो, परंतु आपण सगळ्यांनी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचे ऋण व्यक्त केले पाहिजेत, कारण आपली जी इतिहासकालीन मागणी होती की आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला पाहिजे, ते आपलं स्वप्न आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी 4 ऑक्टोबरला पूर्ण केलं. त्याच्यामुळं मराठीच्या उद्धारासाठी, मराठी भाषा आहे त्याच्यापेक्षा लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी जे काही निधीची उपलब्धता होईल किंवा अनेक उपक्रम आपल्याला केंद्र सरकारकडनं मिळतील, त्याच्यामुळे जगातली एक नंबरची भाषा मराठी करण्याच्या दृष्टीनं आपण वाटचाल करू.
The bureau report, Indian TV news.